अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हेच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त खूप साऱ्या सेवा बघितलेल्या आहेत किंवा मी सांगितलेल्या सुद्धा आहेत. त्यातील ज्या काही सेवा म्हणजे तुम्हाला जर सेवा करणं शक्यच नसेल तर त्यासाठीही बऱ्याच साऱ्या सेवा मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहे. तर अजून एक सेवा साधी आणि सोपी आणि एकदम पाच मिनिटात होणारी ही सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ती सेवा कोणती आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण त्या व्हिडिओची त्या सेवेची पूर्ण माहिती मिळेल आणि त्याचे अटी काय आहेत, नियम काय आहेत, ती सेवा कोणती आहेत, सर्व प्रकारची तुम्हाला माहिती मिळेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओला जर चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, आता बऱ्याचशा सेवा आहेत. गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण, तारक मंत्राचं अनुष्ठान किंवा नामस्मरण, अशा बऱ्याच गुरुवार, अशा असंख्य सेवा स्वामी महाराजांच्या आहेत. पण कोणतीच सेवा शक्य नसेल तर नामस्मरणाची एक सेवा आपण बघितलेली आहे. तर त्याचबरोबर जर आणखीन तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल, वेळ नसेलच, तर ही पाच मिनिटाची सेवा आहे. बघा, काय होतं की आपण कितीही कष्ट केले, पैसा तर घरात खूप येतो पण तो पैसा टिकत नाही. पैसा येतो पण आणि जातो पण असं होतं. आल्याला पैसा, आता पैसा म्हणलं की तो आल्यानंतर तो जाणारच असतो. पण बऱ्याच वेळेस काय होतं की पैसा आ येतो पण घरामध्ये टिकत नाही. सारखं पैशाची घरात चणचण भासते. आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही. सता म्हणजे सदैव घरामध्ये दारिद्र्याची लक्षणं दिसतात. अशा प्रकारच्या बऱ्याच साऱ्या अडचणी असतात. जर तुम्ही का तुमच्या घरामध्ये दररोज जर या अध्यायाचं तुमच्या घरामध्ये दररोज तुम्ही जर नित्यनियमाने जर पठण केलं तर बघा, तुमच्या घरात दारिद्र्य नाहीसं होऊन तुमच्या घरात सुख समृद्धी, पैसा आणि तुमच्या लवकरच तुमच्या जीवनात राजयोग येईल या सेवेनं, या अध्यायानं. तर ती सेवा कोणती आहे, तो अध्याय कोणता आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तो अध्याय म्हणजेच आपल्या गुरुचरित्रामधील नववा अध्याय. बघा, ज्याप्रमाणे गुरुचरित्रे गुरुचरित्रातील तो नववा अध्याय आहे. ज्याप्रमाणे त्या धोबीच्या जीवनातील दारिद्र्य नाहीसे होऊन त्याला राजयोग आला, त्याच्या जीवनात दारिद्र्य नाहीसं झालं आणि तो राजयोग त्याला मिळाला, त्याचप्रमाणे तुमच्याही जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही पैशाबाबत अडचणी आहेत, तर त्या नाहीशा होऊन तुमचाही लवकरच राजयोग येणार आहे. तो म्हणजे.
कोथिंबीर ठेवून डोक्यात पालथ्या घालावं लागते मध्ये.
देवापर्यंत, दत्त महाराजांपर्यंत जातच असते आणि त्याचा कृपा आशीर्वादही आपल्याला तेवढाच मिळत असतो. आता बघा, प्रत्येक वेळेस काय होतं की आपण कोणतीही सेवा करताना मनात आपल्या अडचणी, इच्छा सर्व काही धरूनच संकल्प करून सेवा करत असतो. तर हो, आता बऱ्याच वेळेस प्रत्येकाच्या जीवनात अडचणी असतात, त्यांना सामोरं जाण्याची ताकद प्रत्येकातच नसते. त्याच्यामुळे आपण स्वामींची सेवा करत असतो, आपल्या अडीअडचणी दूर व्हाव्या म्हणून. तर त्याचप्रमाणे तुम्ही संकल्प करून सेवा करा आणि जर तुम्ही फक्त ही सेवा देवासाठी, फक्त स्वामी महाराजांसाठी, फक्त दत्त महाराजांसाठी म्हणून जर तुम्ही ही सेवा केली तरी पण न सांगता न काही मागता जरी तुम्ही सेवा केली दत्त महाराजांची तरीसुद्धा ते तुम्हाला भरभरून देतील. बघा, काहीच सांगण्याची गरज नाही लागणार तुम्हाला. तुमची ओंजळ कमी पडेल, तुमचा पदर कमी पडेल घेण्यासाठी, इतकं तुम्हाला स्वामी महाराज, दत्त महाराज भरभरून देतील.
त्यांची फक्त निस्वार्थ भावनेने तुम्ही सेवा करा आणि बघा त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला खूप चांगला भरभरून आशीर्वाद ते देतील. तर कोणतीच सेवा नाही जमली तर तुम्ही दररोज एकवीस दिवस असो, अकरा दिवस असो किंवा सात दिवस असो, तुम्हीही गुरुचरित्रामधील नवव्या अध्यायाचं दररोज नक्की पठण करा आणि बघा जसं धोबीच्या जीवनातील दारिद्र्य नाहीसं होऊन त्याच्या जीवनात राजयोग आला, त्याचप्रमाणे आपल्याही जीवनातील दारिद्र्य नाहीसं होऊन संकट दुःख सर्व नाहीसे होऊन राजयोग हा येणारच, तो म्हणजे या अध्यायाच्या पठणाने. तर तुम्हीही या अध्यायाची सेवा नक्कीच करा आणि दत्त महाराजांची कृपा घ्या आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्याही जीवनातील सर्व काही दुःख संकटे अडचणी ह्या लवकरात लवकर नाहीशा व्हावं हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना, स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओचा एंड मी इथंच करत आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदित राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.